जय भीम. मी आज नवीन गोष्ट घेऊन आलेली आहे. गोष्ट एकदम मस्त आहे, म्हणजे खरी हकीकतची गोष्ट आहे ती. पहिली जुनीच गोष्ट आहे, पण मी मी ऐकलेली आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. तर मी गोष्ट चालू करते आता. एक आंधळा असते, त्याच्या दोन बायका असतात. पण त्या दोन बायका असतात तर ती एक आंधळी असते आणि एक मुकी असते. दोघी बायका तशाच असतात आणि तो पण आंधळा स्वतः असते. असं करून तिघाजणं असतात. तर तिघा भीक मागून खायचं. तर ती लाली असते, ती एकीचं नाव लाली असते आणि एकीचं नाव मंदा असते. तर ती लाली आहे ना त्याची, ती पुढे राहायची आणि तिच्या पाठीवर तो आंधळा ठेवायचा हात ना, त्याच्या पाठीवर ती ठेवायची. असं करून ती तिघा भीक मागायला जायचे. तर ती मुक मुकी असते, तर ती बरोबर सगळं तिला दिसत वगैरे असते. ती बरोबर यांना न्यायची घरोघर, बाजारात, कुठेही मार्केटमध्ये असं फिरवायची त्यांना आणि भीक मागून आणायची आणि ती त्यांना जेवण वगैरे करून खावडायची. पण ती आंधळी असते ना, ती आंधळी खूप हरामी असते. ती काय करते, हिला जाम मारायची त्या मुकीला, का त्याच्याजवळ पण बसून नाही द्यायची, का त्याला हात पण लावून द्यायची नाही. तर ती खूप मारायची, मारायची तरी ती सहन करायची. कारण काय का सहन करायची? तो मो आंधळा असते, तो एवढं सुंदर गाणं गायचा, तर त्या आवाजामध्ये ती मुकी आहे ती खूप गुंग व्हायची. म्हणजे तिला खूप आवडायचा त्याचा आवाज आणि तो सुद्धा आवडायचा. त्याच्यामुळे ती त्याच्यावर खूप प्रेम करायची, प्रेम करायची. पण तिला नाही पटत होतं कोणाला आंधळीला. ती ती त्याला दूरच ठेवायची. आता ती पण बायकोच आहे. तो तिला समजावायची कोशिश करायचा का अगं जशी तू बायको आहे तशी ती पण बायको आहे आणि ती आहे तर आपण ब आपण सुरक्षित आहे. ती आपण घेऊन जाते सुरक्षित, भीक मागून आणते सुरक्षित, आपण खायला बनवून घालते, पाणी देते. नाही तर आपण पाणीसुद्धा कोण देणार नाही. आपली परिस्थिती काय होईल? ती आहे म्हणून बरं आहे. ती सांगते तरी काय ती ऐकायलाच तयार नाही. हिला मारायची बसती, मारायची ती बिचारी. यांना जेवण खावडायची, यांना नदीवर नेऊन त्यांना नदीवर न्यायची, आंघोळ करायची, त्यांचे कपडे स्वच्छ धुवायची, जेवण बनवून गरम गरम द्यायची. एक टाईम तर बिचारी दिलेला असेल तोच कुठे खायचे, पण एक टाईम ते बनवायची जेवण, पाणी यांना भरून द्यायची, पाणी द्यायची प्यायला, सगळं आयता द्यायची. कारण काय ती बोलूच नाही शकत होती. बाकी ती दि दिसत पण होता आणि ऐकू बी शकत होती आणि मस्त होती ती चांगली. कोण मच्छी बिच्छी दिली ती यांना बनवून द्यायची. अशी करून ना त्यांचं तिघांचं चालायचं. पण ती त्या तिच्यावर राग नाही करायची. जाऊ दे, मारते तर मारते, आपला नवरा आपल्याबद्दल निघते ना, असं करून. आणि तिघा त्या असंच घरबीर काय नाही त्यांचं, एका झाडाखाली झोपायचे, एका झाडाखाली राहायचे ते लोक. तर एक दिवस काय झालं, खूप तिला मारली हिने.
मारली तर तरी तिला राग आला का बघू एवढं मी करते ह्यांच्यासाठी तरी हिने मला अजून मारली. तिच्या अशी खाटी खाटीने तिला झोडली झोडली तर तिला राग आला. तशीच ती एका झाडाखाली जाऊन बसली, म्हणजे दुसऱ्या झाडाखाली एक जाऊन बसली ती रागाने रडत रडत बसलेली बसलेली तर ते एक बाई आली. तर ती काय सांगते का आज मुकी का तू अशी बसलाय रडत रडत दोघांना सोडून? मग ती काय बोलू शकत नाही. तिने सगळं अंग दाखवलं आहे बघ मला असं असं हिने मारलं. तर ती सांगते जाऊ दे, आज आज तू इथेच बसून राहा, एक दिवस बघू ते काय करतात, एक दिवस तू इथेच बसून राहा. तशीच ती बसून राहिली. बसून राहिल्यावर स सकाळची संध्याकाळ झाली पण ती काय गेली नाही. तर ते खूप रडत होते. मग तो आंधळा पण रडत होता आणि ती पण रडत होती. त्यांना पाणी नाही, जेवण नाही, काही नाही. ते खूप कुठे जाऊ शकत नव्हते ते, कारण काही त्यांना दिसत नव्हतं, त्याच्यामुळे ते कुठे जाऊ शकत नव्हते. तर तो आंधळा खूप रडत होता आणि जोराजोरात बोलत होता का मुकी कुठे असेल तर तू ये, आम्ही अंधारात बसल्यात. मुकी तू कुठे असेल तर ये, आम्ही अंधारात बसल्यात, आम्हाला उजाला दे. मुकी तू ये, आम्हाला उजाला दे. तुझ्या गाडीत बसव, आम्ही हसता हसता आणि गाता गाता आम्ही तू गाडीत प्रवास करू, अशी करून रडत होता. तशीच ती आवाजाने परत येते परत येते आणि खूप रडते त्यांना मिठी मारून. आणि ती मग तिला पण आणलेला बी थोडी अक्कल येते का नाही तुझ्याशिवाय आमची जिंदगी अधुरी आहे, तू पाहिजे आम्हाला, तू नको आम्हाला सोडून जाऊ. अशी करून ना ती माझी गोष्ट संपली. अजून पुढची गोष्ट आहे.